नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी बहिणीच्या घरी आलेले आहे आणि हे बघा, हे आहे माझ्या बहिणीचं घर. तर इथून कधी कधी मी व्हिडिओ बनवत असते. तर बघा, आता मी इथं बघितलं तर आंब्याच्या झाडाला खूप छान बार आलेला आहे, खूप मोठा बार आलेला आहे. गेल्या वर्षी त्याला आंबे पण लागले होते. तर आता हे दुसरं वर्ष आहे त्याला आंबे येण्याचं. तर एकदम असा एवढा मोठा मोठा आंबा होता. या आंब्याचं नाव काय आहे तर मला माहिती नाही. तर बघू आता या, या झाडाला किती आंब बार आलेला आहे. हे नारळाचं झाड, दोन नारळाचं झाड आहे आणि एक आंब्याचं झाड. आणि हे बघा, हे गुलाबाचं फुलाचं झाड. किती फुलं आले रे याला गुलाबाचे. पहिले तोडले होते का छोटे आलेले? किती सुंदर दिसते बघ ना हे छोटं छोटं, एकदम मस्त गुलाबाचे झाडा फुलं आलेले आहेत. तर बघा किती छान आणि सुंदर फुलं आहेत. तर हे आम्ही नर्सरीमधून आणलेलं होतं झाड. हा, हे बघा, हे छोटंसं लिंबाचं रोप आलेलं आहे. तर हे बघा, हे आहे पारिजातचं झाड आहे, ते छोटंसंच आहे. बार भरपूर असा बार आलेला आहे, गुच्छचं गुच्छ. बघू आता यावेळेस किती आंबे येतात. कमीत कमी दीड ते दोन वर्षापूर्वीचं जुनं घरटं आहे पक्ष्याचं हे. आंब्याचा बार. तर बघा, या नारळाच्या झाडाला पण पहिले नारळ आले होते. आता एक वेळेस नारळ आलेले त्याला, तर असे पिवळ्या कलरचे नारळ होते त्याला. तर मला असं वाटलं फिक्कं पाणी निघल, फोडून बघितलं तर, पिऊन बघितलं तर इतकं गोड आणि इतकं थंड मस्त छान पाणी होतं, एकदम गोड चटक पाणी होतं. गोड पाणी लागलं नारळाच्या झाडाचं. झाडाला सहा नारळ आले होते, त्याच्यातील तीन आम्ही म्हणजे त्याचा तीन आमच्यासाठी वापर केला आणि तीन तर असेच मुलांनी चोरून नेले तोडून. त्यांचा हात पुरत होता तर तीन नारळ तोडले आणि घेऊन गेले. आणि एक नारळ खूप मोठा होता, तर त्याच्यातलं पाणी मला असं वाटलं एवढं गोड नाही लागणार, फिक्कं लागतं की काय, कारण की पिवळ्या कलरचं नारळ होतं ना. पण पिऊन बघितलं तर एकदम असं मस्त गोड नारळ, गोड पाणी लागलं त्याचं. तर बघा हा बार.